आघाडीच्या माध्यमातून काय प्रश्न घेऊन आपण हा मोर्चा काढतो आहोत? आंदोलनाची नेमकी भूमिका काय?
या आंदोलनाची मुख्य भूमिका हे आम्ही इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी, पवारसाहेब आणि उद्धव साहेबांचा शिवसेना, आप या सगळ्या पक्षांना एकत्र करून इंडिया आघाडीच्या नावाखाली हा मोर्चा काढण्याचा एकच उद्देश आहे. देशामध्ये लोकशाहीची सध्या मोदी सरकार करत असलेली पायमल्ली आणि महाराष्ट्रामध्ये त्याचं अनुकरण करून शेतकरी आणि सर्वसामान्याचा होत असलेला अन्याय, त्याला मिळत नसलेल्या सोयाबीनचा भाव असेल, कायदा आणि सुव्यवस्था जिथे संपुष्टात येतो आणि पोलीस स्टेशनमध्ये सत्तेतली माणसं गोळीबार करतात आणि त्यांना मात्र धड रस्त्यावर सोडून दिले जातात, महिलांवर बलात्कार होतो पण तो आरोपी सुटून जातो, या सगळ्या कारणाचा तिरक म्हणून आज इन्शुरन्स मिळालं पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, शाळा बंद करण्याचं थांबवलं पाहिजे, तरुणांना नोकर भरती, तरुणांची नोकर भरती झाली पाहिजे, असा विशाल दृष्टिकोन घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचा या मागण्याबरोबर सगळ्यात आमची मा मोठी मागणी आहे लोकशाही टिकली पाहिजे आणि भारतीय घटनेच्या विरोधात आज ही मंडळी ज्या पद्धतीने नागालँडमध्ये वागले किंवा दैनंदिन याच्यामध्ये वागतात, लोकसभेमध्ये राष्ट्रपतीसारख्या उच्चपदस्थ व्यक्तीला बाजूला सारून, घटनात्मक पदाला बाजूला सारून पंतप्रधान किंवा स्वतःच्याच ह्याच्यानी चालतात, भारत सरकार म्हणून कुठं उल्लेख होत नाही, मोदी सरकार म्हणून होतो, याची खरंच म्हणजे खंत वाटते. त्या लोकशाहीला आणि घटनेच्या संरक्षणासाठी आज खरं म्हणजे हे उदगीरकर सत्तेतली इथली मंडळी एवढा विरोध करत असताना देखील ही मंडळी स्वतःहून कुणी यांना बोलवलं नाही, कुणी गोळा केलं नाही, कसलीही व्यवस्था नसताना गेल्या चार तासापासून इथं आले. खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून त्यांचाही आभार मानतो आणि आपल्याला सांगतो की ही लोकशाही टिकवण्याची लढाई आहे, शेतकऱ्याच्या अस्तित्वाची लढाई आहे, त्यासाठी रस्त्यावर उभे.
पद्माकरजी उगले साहेबांना विनंती आहे, आपण माईक यावा. एकच.